मी बहुजन क्रांती मोर्चा करमाळा इथला संयोजक आहे. मी RR Patil. आपल्या इथं भारतामध्ये कठुआ, उन्नाव आणि सुरत या ठिकाणी जो अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी बहुजन संघटनांनी जो एकत्रितपणे आज मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये आणि त्या मोर्चाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, तो दर्शवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. लवकरच भारतातल्या 85% मूल निवासी बहुजनांच्या ज्या जाती जमाती असतील त्यांचा एकत्रितपणे आपण लढा उभा केलेला आहे आणि लवकरच आमचे राष्ट्रीय संयोजक याविषयी आपल्या करमाळ्याला मार्गदर्शन करतील. जय मूलनिवासी.
हां, करा.
आजचा जो मोर्चा काढलेला होता की जो कठुआ उन्हामध्ये जे आसिफावरती जो अत्याचार झाला, बलात्कार झाला आणि मंदिरात नेऊन त्या समाजकंटकांनी त्या लहान बालिकेवर बलात्कार करून त्याला जीवे मारलं. जीवे मारल्यानंतर त्याच्या संदर्भात कोणीही केस घेतली नाही व जे ज्यांनी ज्यांनी ह्या दरिंदरीचा प्रकार केला त्या लोकांना पाठीशी घालायचं काम भाजप सरकारने केलं. त्या मुलीच्या अत्याचाराविरुद्ध अत्याचारासाठी आवाज उठवण्याचं काम करमाळा मुस्लिम समाजाने केलेलं आहे. ह्या नराधमांना फाशी भेटल्याशिवाय आम्हाला चैन पडणार नाही. हे आजचं करमाळ्याचं आंदोलन हे फक्त सुरुवात आहे. जर त्यांना फाशी झाली नाही आहे आसिफाच्या ज्यांनी ज्यांनी खून केला त्या लोकांना, तर हे आंदोलन शहरापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्र सोडून परत संपूर्ण भारतभर फैलवायचं काम आम्ही सर्व समाजामार्फत करतो. हा जो मोर्चा काढला त्या मोर्चासाठी करमाळा शहरातील सर्व सर्व समाजाच्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. सकल मराठा असन, RPI असन, माळी समाज असन, आमदार असतील, सर्व राजकीय पक्ष, सर्व राजकीय पुढाऱ्यांनी ह्या मोर्चासाठी आम्हाला पाठिंबा दिला. ह्याचा अर्थ असा होतो की ह्या जी घटना झालेली हे दुर्दैवी आहे आणि एकदम नामुष्कीची आहे आणि अशा घटना परत होऊ नयेत. भाजपच्या ह्या सरकारने जे पहिल्यांदा ब्रीद वाक्य केलं होतं बेटी बचाव, मला असं वाटतंय की बेटी भाजपपासून बचाव असं त्यांचं म्हणणं होतं. आता मुलींचं वाचवायची जी पूर्तता करावी लागेल ती सर्वसामान्य सगळ्या समाजाला मिळून करावी लागेल आणि भाजपपासून आपल्या मुलींची संरक्षण करायची जबाबदारी स्वतः आपल्याला करावी लागेल. याच्या पुढे जर अशा घटना झाल्या तर त्या नराधमांना फाशी देण्याचं काम ही संपूर्ण भारताची जनता करेल. ही एक मी सूचना वजा एक इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
आज या ठिकाणी बहुजन क्रांती मोर्चा असेल, मुस्लिम मोर्चा असेल, भारतीय युवा मोर्चा असेल, विद्यार्थी मोर्चा असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, यांच्यातर्फे या ठिकाणी करमाळा शहरामध्ये एक मूकमोर्चा काढण्यात आला आणि त्या मूकमोर्चाला या युवा मोर्चानेही एक भरभरून, परत BMP बहुजन मुक्ती पार्टी यांनीही भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि हा जो मोर्चा आहे सर्व जाती संघटनांना धरून काढण्याचा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न झाला. आणि या मोर्चातून असं दिसून आलं की या ठिकाणी जी बहुजनांची जागृती आहे ही SC ST OBC यांची जी जागृती आहे ही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि याचीच जे ब्राह्मणी संघटना असतील आणि जे बांडगुळे म्हणतात, जे दुसऱ्याच्या जीवावर, परोपकारी जीवावर जी जगून असतात, अशा ह्यांना ही जी यांना जगवण्याचं काम, ज्या आसिफावर बलात्कार केला आणि ते बलात्काराला वाचवण्याचं काम जे ही परोपकारी बांडगुळं करत आहेत, यांना अवश्यच अशा प्रकारच्या सर्व बहुजनांच्या एकत्रितपणानं अवश्यच त्यांना थारा कुठेही मिळणार नाही. आणि आता यावरून असं दिसून येतं की जे बहुजन वर्ग आहे हा अधिकाधिक आणि सक्षमपणे जागृत होत आहे आणि जे बामसेफ संघटनेतर्फे जे माननीय मेश्राम साहेब यांनी जे एक प्रकारची बहुजनांसाठी जे चांगल्या प्रकारची क्रांतीची मोहीम राबवली आहे ही लवकरात लवकर यशस्वी होईल याची आम्हाला आशा आणि अपेक्षा, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.